आपण प्रत्येकानेच अश्मयुगीन काळात कशा प्रकारे जे आहे काडीपेटीचा वापर व्हायचा हे सगळ्यांनी पाहिलं असेल जाहिरातीमध्ये, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये. मात्र तुम्हाला या ठाण्यातील balasaheb thackeray सभागृह या ठिकाणी भेट दिल्यावर तुम्हाला पहिली माचीस कशी असायची, कशापासून जे आहे माचीस मा आगीचा जो आहे शोध लागला आहे, संपूर्ण गोष्टी जर जाणून घ्यायच्या तर नक्कीच तुम्हाला या ठाण्यातील balasaheb thackeray सभागृहात यावं लागेल. यामध्ये तुम्हाला the hobby क्लबच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा प्रकारचं अनोखं प्रदर्शन, छंदाचं प्रदर्शन जे आहे ते भरवण्यात आलेलं आहे. ते पाहण्याची उत्तम संधी आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहताय असंख्य असे माचीसचे बॉक्स जे आहेत ते पाहायला मिळतात. काडीपेटी ज्याला आपण बोलतो त्या ह्या काडीपेटींचं जे आहे collection आहे. जवळजवळ खूप साऱ्या देशातील व विविध पद्धतीने म्हणजे काडेपेटीत कशा प्रकारे बदल होत गेला ह्या संपूर्ण गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. सध्या ठाणेकरांनी सुद्धा ह्या प्रदर्शनाला चांगलीच पसंती जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. कुठेतरी आत्ताच्या पिढीला, तरुण पिढीला किंवा लहान मुलांना ज्या आहेत काडेपेटी कधी माहीतही नसेल त्यांना ज्या आहे आता ह्या काडेपेटी पाहायला मिळणार आहेत. आपण पाहतोय आगळ्या वेगळ्या अशा प्रकारच्या ह्या काड्यापेट्या आहेत. म्हणजे छोट्यातल्या छोट्या काडेपेटीपासून मोठ्यातली मोठी ही काडेपेटी ह्या ठिकाणी पाहायला मिळते. लहान मुलांच्या चेहऱ्यावर देखील एक वेगळा उत्साह ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी पाहायला मिळतोय. लक्षवेधी अशा प्रकारचं हे प्रदर्शन vinayak joshi सर आणि the hobby क्लबच्या माध्यमातून जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच हल्लीच्या काळात जर तुम्ही कधी काडेपेटी पाहिली नसेल, तुमच्या मुलांना जुन्या काळातील काड्यापेट्या दाखवायच्या असतील तर ह्या प्रदर्शनाला भेट द्या आणि.